प्रेमानी प्रेमानी.
एकदम प्रेमानेच घेतो आपण.
त्याला मच्छी मटण नको, भाजी पाहिजे भाजी. भाकर खातं भाकर नाही सोन्या. चला चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 6:30 वाजलं. चला आता ए लल्या चला. चला पोचलो दुकानामध्ये. पहिले आल्या पहिले गरमागरम चहा आणलेला. बरं थंड आज बरं जाम आहे. बरं यांना पहिले चहा पाजून दे.
ते डायबिटीजची याला फोन कर ना, चहा प्यायची थांबलो मी.
हा रे हो रे, तुला चहा नाही पियाचा. थांब येन येन लवता आता पण लवता जाऊन दे. बंटी आणि मी दोघा जण पिऊन जिता. किती कप आहेत? 4 कप आहेत. चला मावर लावायची पण तयारी चालू केलेली आहे. हे चिंबोऱ्यात हे खायला क भेटतं त्या मला माहीत नाही, पण असं एकदम पोकालच.
अरे पोकाले चांगले भरलेले असतात.
आवाज मी बघला ना दिसायला म्हणजे पोकालच वाटतात.
मग खाले नाही का यांना? मी खाले.
तुम्ही खाले मी ना, मला रस्सा भात झाला. चला तर काहीच पोहोचलो दुकानामध्ये. सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर आज कमी प्रमाणामध्ये आणलेला, कारण की मावऱ्याला भाव जास्ती आहे त्याच्या मुला.
काय? हा, बोल.
काय बोलला? <laughs> या साईडला मस्त चिंबोऱ्यात, हलव्यात, राण्यात, सुरमयात, याला बोलतात खापरी पापलेट. यो कुपा, तो कुपा थोडा म्हणजे पाठीमध्ये या झाला, उचलता उचलता म्हणजे पाठीने या असा लागला ओरला ना, म्हणून तो जरा तो फाटले. या साईडला मस्त मावरा जवला मस्त. बघा मावरा मस्त गाबोली आहे. आणि या साईडला मस्त वाव, वाव पुरे 15 किलोची वाव. वाव वा कशी आहे, एक नंबर वाव आहे. <laughs> पळाल्या.
बरेच दिवसानंतर डायबिटीजचा रक्त चेक करता, कारण की आईला रिपोर्ट दाखवायचा डॉक्टरला. डॉक्टर निखिल नाशिककडे जायचं आपल्याला ना रे?
निखिल नाशिक.
नाशिककर. प्रेमानी प्रेमानी.
एक मोठा श्वास घे. प्रेमानेच घेतो आपण.
रोक मत डाल, पाणी मत डाल, रोक.
पकड.
अरे दिसतच नाही रक्त याच्यामध्ये. काय झालं रे कॅमेराला? लांबचा दिसतंय. अरे ह्यो दिसतच नाही. अरे नाही रे बाबा, पकड. हा.
क्लिअर येतोय का?
हा, येतंय येतंय. चला, पोचलो किचन मध्ये. भूक जेवायला. की वाव वाव वाव. या साईडला भात मस्त, या साईडला बोंबील तळल्यान, बोंबील तळल्यान, वाव पण तळलेली. मस्त जेवून घेता. आता जसा पटन तसा ज्या ज्या हाताने घ्यायचा आणि डायरेक्ट जेवायला बसायचा. चला या जेवायला, या मस्त जेवायला. सोन्या बघा क खात, भाकर खात. त्याला मच्छी मटण नको, भाजी पाहिजे भाजी. भाकर खात भाकर. नाही सोन्या? खा भाकर. आता याला पेडिग्री देता जरा टायमान. चला, पोचलो दुकानामध्ये. दुपारचं वाजले, किती वाजले ना? 4 वाजले. ते या वडापाव खायला या, मस्त गरमागरम वडापाव आणलेला. तर मस्त वडापाव खाऊन घेता. खाऊन म्हणजे बंटी खाणे एकटा, मी फक्त बघायचं काम करीन. या साईडला आपला दुकान वापस सोडलेला एकदा. MIDC वाली होती त्याही सगळा फक्त वरचा तुम्ही ती ताडपत्री आहे ती काढून बाजूला ठेवा, जेणेकरून आम्हाला पुढं फोटो काढून पाठवाला. तर सगळ्या त्याच केला. आपण मग खोललेला तो वारती वापस आम्ही त्या टकला. मच्छीवर कसा ऊन येतं ना जास्ती म्हणून, त्या बघा ते साईडून सगळ्या सोडून असा टकलेला. माझा पण खोललेला, मी गेल्यावर मगचा धंदा लावीन तिथं. सगळ्यांची सामान अशी जात पाठीमागं पहिलेपासून पाठीमागं अशी ठेवलेली आहेत.
ऐका माझ्या.
आपली पण अशी जात. हा बोल, तुझा काय?
आणि परत बोलतो खोला तोडा, किती त्रास देतो हे लोक आमच्या गरिबांना जीव घेतो.
त्रास नाही रे बाबा, त्रास. <laughs> ए, तू बंगाली आहे ना? बंगाली.
सगळं येतं मला.
सगळ्यांना सगळ्यांना मराठी येतं. आपल्या दुकानावर जी पोरं आहेत त्यांना सगळ्यांना मराठी बोलता येतं. हे बंगाली आहेत, पण वर्षानुवर्ष इथं राहिल्या म्हणून मराठी ते बोलत असतात नाही का?
याचं नाही माहित, पण त्याचं माहित.
हा, यो एकदम बोलतोय.
यो कवा कवा तरी बोलतो, यो आपल्याला मराठीमध्येच बोलतो कवा पण.
हा, यो मराठीमध्येच बोलत.
सगळे लोक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
शेअर करा.
हा.
हे बघा, यो कपडा आता इथे याला बांधायला सांगले, जेणेकरून इथं मच्छी ऊन नाही यावा, तर त्याला बांधायचा. हे जा मदत करता त्याला. चला या, आता लाईट लावून जाऊ. तिचा अवतार बघा, तेव्हा माशा बसून बसून वाट लावून टाकता ना की वायरीची. मग यांना जेणेकरून पावसाने हात ना लावावा. आता ठीक आहे उन्हाला म्हणून, पावसाने लगेच यांना करंट मारते. मग असं जर हात जरी लावाल ना तर करंट मारीन, कारण की चिकाड होता म्हणून. बागला बागला मिनी बागला, तुम्ही कचरा टाकला तिथं, मग काय होता?
कचरा नाही तो. तो कागद होता फक्त.
हा असा दुसऱ्यांच्या टाकीत जा.
चुप रे.
या चहा पियाला या लगेच सगळा मावरा लावून जा वाजती असती. चला तर काही रच्च वाजलं, 10 वाजलं, तर आता दुकानावल्या घरा आल्या, अंग धुल्या, मस्त कपडे घेतल्या, तर आता जायला निघता. जायचं आपल्याला हल्दीला. मी हाव, आई हाव, दोघाच जण हाव, अजून कोण नाही येत. चला आता चाललो डायरेक्ट हल्दीमाई चाललो. या साईडला आपल्या बंटीला सांगला येत, बंटी बोलता आज नको बोलता, जाऊन दे. चल चला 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 चल. चला या, लवकर लवकर ये जेवायला.
जेवलो जेवलो.
बाय. कुठे गेलं? चला, बाय बाय. चला, पोचलो घरा. रच्च वाजले. किती वाजले? 11:30 वाजले. 11:30, हो, 11:30 कंप्लीट, 11:30 वाजले. चला, आताच घरा आल्या जस्ट हल्दींच्या जाऊन ना. रोशन भाऊसाठी येत आता मस्त चायनीज बी आणलेला. हे बघा, कुठे गेला चायनीज?
तो चायनीज.
चायनीज, चायनीज आणि लॉलीपॉप आणलं त्याला.
ते आणले.
चल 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 चल. लाईट बंद.
त्याला फोन कर.
कणाला खायला ना बोलत असेल. चला, काय बाबा, कसं आहे? बरं आहे ना? एक कुत्री बोलतो मेली आपली.
मेली ती.
एक मेली र, एक मेली. साथीदार ज्याला एक त्याचा.
बाबू.
हे बाबा, याला किती मजा आली. हो, करत असाल. चला तर गाईस, पोचलो घरा. रच्च वाजले, 11:30 वाजले. तर आजचा व्हिडिओ इथं संपला. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.